मित्रांनो, आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई तर एस आर पी एफचा दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी झालेला पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, सिक्कील भगिनी या कोणते वाद्य वाजवतात? तर पर्याय क्रमांक ए सितार, पर्याय क्रमांक बी संतूर, पर्याय क्रमांक सी तबला आणि पर्याय क्रमांक डी आहे बासरी. ते बासरी हे वाद्य वाजवतात, म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर पर्याय क्रमांक ए यम पूर्णा, पर्याय क्रमांक बी बचेंद्री पाल, पर्याय क्रमांक सी रीता फारिया आणि पर्याय क्रमांक डी देविका शेर्पा. तर एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर बचेंद्री पाल, पर्याय क्रमांक बी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर पर्याय क्रमांक ए सी राजगोपालाचारी, पर्याय क्रमांक बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक सी पंडित नेहरू आणि पर्याय क्रमांक डी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. तर स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक बी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते द्वंद्व समासाचे उदाहरण आहे? तर पर्याय क्रमांक ए एकवीस, पर्याय क्रमांक बी आयोजन, सी प्रयोजन आणि डी नियोजन. तर द्वंद्व समासाचे उदाहरण कोणतं आहे? तर एकवीस, पर्याय क्रमांक ए ह्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, इतश्री होणे म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक ए स्वीकार होणे, बी संपणे, सी त्याग करणे आणि डी वाईट होणे. तर इतश्री होणे म्हणजे काय? तर संपणे, पर्याय क्रमांक बी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सन अठराशे त्र्याण्णव साली पुण्यात विधवा विवाह उत्तेजक मंडळ कोणी स्थापन केले? तर पर्याय क्रमांक A Mahatma Phule, B Ramabai Ranade, C Maharshi Karve आणि डी सावित्रीबाई फुले. तर मित्रांनो, विधवा विवाह उत्तेजक मंडळ कोणी स्थापन केलेलं आहे? तर महर्षी धोंडो केशव कर्वे, म्हणजेच पर्याय क्रमांक सी. लक्षात ठेवा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव या साली विधवा विवाह उत्तेजक मंडळ स्थापन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतात? तर पर्याय क्रमांक ए आयुक्त, बी महापौर, सी अर्थसमिती आणि डी लेखाधिकारी. तर महानगरपालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतात? तर आयुक्त तयार करत असतात, म्हणजेच पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर पर्याय क्रमांक ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी ले गव्हर्नर आणि डी पंतप्रधान. तर उपराष्ट्रपती, पर्याय क्रमांक बी. लक्षात ठेवा, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न पाहूया. व्यायाम करताना श्यामला थकवा आला, हा थकवा कशामुळे निर्माण होतो? तर पर्याय क्रमांक ए ऊर्जेमुळे, बी घर्म घर्मग्रंथीमुळे, सी लॅक्टिक आम्लामुळे आणि डी युरिक आम्लामुळे. तर मित्रांनो, थकवा कशामुळे निर्माण होतो? तर लॅक्टिक आम्लामुळे, म्हणजेच पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, त्वचेद्वारे कोण श्वसन करतात? तर त्वचेद्वारे श्वसन कोण करतात? तर पर्याय क्रमांक ए एगडिना, सी पर्याय क्रमांक बी सरीसृप, पर्याय क्रमांक सी गांडूळ, पर्याय क्रमांक डी मार्सुपियस. तर त्वचेद्वारे श्वसन कोण करतात? तर गांडूळ, म्हणजेच पर्याय क्रमांक सी गांडूळ हे त्वचेद्वारे श्वसन करत असतात. पुढचा प्रश्न, रक्तातील शर्करा नियंत्रित करणारी ग्रंथी कुठली? म्हणजेच रक्तातील जी शर्करा आहे ती नियंत्रित नियंत्रित कोणती ग्रंथी करते? तर पर्याय क्रमांक ए यकृत, पर्याय क्रमांक बी किडनी, पर्याय क्रमांक सी प्रमस्तिष्क आणि पर्याय क्रमांक डी स्वादुपिंड. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्वादुपिंड. मित्रांनो लक्षात ठेवा, स्वादुपिंड ही जी ग्रंथी आहे ती रक्तातील शर्करा नियंत्रित करते. पुढचा प्रश्न, दिग्दर्शक या शब्दाची संधी सोडवा. तर दिग्दर्शक या संधा या शब्दाची संधी सोडवायची आहे. तर पर्याय क्रमांक ए आहे दिग अधिक दर्शक, पर्याय क्रमांक बी दिक अधिक दर्शक, पर्याय क्रमांक सी दिशा अधिक दर्शक आणि पर्याय क्रमांक डी दिग्गज अधिक दर्शक. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दिक अधिक दर्शक म्हणजेच दिग्दर्शक ही स दिग्दर्शक या शब्दाची संधी आहे. पुढचा प्रश्न, दुधाची घनता मोजणारे उपकरण कोणते? तर दुधाची घनता कोणत्या उपकरणाद्वारे मोजली जाते? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक ए आहे लॅक्टोमीटर, पर्याय क्रमांक बी नेसीमीटर, पर्याय क्रमांक सी बॅसिलस आणि पर्याय क्रमांक डी ट्रायकोमीटर. तर मित्रांनो, दुधाची घनता कोणत्या उपकरणाद्वारे मोजली जाते? तर लॅक्टोमीटरद्वारे, म्हणजे पर्याय क्रमांक ए आपले योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. बलूत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बलूत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे लक्ष्मण माने, पर्याय क्रमांक बी दया पवार, पर्याय क्रमांक सी लक्ष्मण गायकवाड आणि पर्याय क्रमांक डी विश्वास पाटील. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दया पवार. तर दया पवार हे बलूत या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, चोरी चोरी चोर चोरी तर विद्यार्थी टिंबटिंब. तर मित्रांनो रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? चोर काय करतात? तर चोरी करतात. तर विद्यार्थी काय करतात? तर विद्यार्थी अध्ययन करतात. अध्ययन करतात म्हणजे काय? तर शिकतात. लक्षात ठेवा. म्हणजे पर्याय क्रमांक बी याचे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो आपल्या महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य कोणतं आहे हे सर्वांना माहीत असेलच. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सदरक्षणाय खलनिग्रहणाय. लक्षात घ्या, इथे कन्फ्युजन होऊ देऊ नका. पर्याय क्रमांक एमध्ये आहे सदरीग्रहाय खलनिग्रहणाय. याचं उत्तर आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी फारसी शब्द ओळखा. तर मित्रांनो फारसी शब्द ओळखायचा आहे. तर पर्याय क्रमांक ए आहे सुंदर, बी ओनामा, सी जबरदस्त आणि डी बिभस्त. तर या चारपैकी फारसी शब्द कोणता आहे? जबरदस्त. लक्षात ठेवा, जबरदस्त हा फारसी शब्द आहे. प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कुठल्या गडावर झाला होता? तर पर्याय क्रमांक ए राजगड, पर्याय क्रमांक बी रायगड, पर्याय क्रमांक सी सिंहगड आणि पर्याय क्रमांक डी आहे शिवनेरी. तर उत्तर आहे रायगड. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा जो आहे तो रायगड या किल्ल्यावर पार पडलेला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाच्या मुखपत्राचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए नवा पोलीस, पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र पोलीस, पर्याय क्रमांक सी दक्षता आणि पर्याय क्रमांक डी जवान. तर मित्रांनो महाराष्ट्र पोलीस दलांच्या मुखपत्राचे नाव काय आहे? तर दक्षता आहे. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कवी कालिदास यांनी रामटेक येथे मेघदूत महाकाव्य लिहिले, तर रामटेक हे कुठल्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे नाशिक, पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक सी रत्नागिरी आणि पर्याय क्रमांक डी नागपूर.
तर मित्रांनो, रामटेक हे कुठल्या जिल्ह्यात आहे? तर ते नागपूर या जिल्ह्यात आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. बाळू हा चालाक मनुष्य आहे, तर अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर चालाक ही अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विशेषण. लक्षात ठेवा, चालाक हे कोणत्या शब्दाची जात आहे? तर ती विशेषण या शब्दाची जात आहे. पुढचा प्रश्न पाहूया. देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? कोणती देवगिरी एक्सप्रेस? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे गोंदिया, पर्याय क्रमांक बी गडचिरोली, पर्याय क्रमांक सी छत्रपती संभाजीनगर आणि पर्याय क्रमांक डी सावंतवाडी. तर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. लक्षात घ्या, देवगिरी एक्सप्रेस ही जी आहे ती मुंबई शहराला कोणत्या शहराशी जोडते? तर छत्रपती संभाजीनगर या शहराशी जोडते. पुढचा प्रश्न, हिमोफिलिया जख म्हणजेच जखमेचे रक्त न थांबण्याचा आजार हा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे अ, पर्याय क्रमांक बी क, पर्याय क्रमांक सी के आणि पर्याय क्रमांक डी ब. तर हिमोफिलिया हा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर तो के जीवनसत्वाच्या अभावी होतो. म्हणजेच पर्याय क्रमांक सी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे सदैव तत्पर, पर्याय क्रमांक बी सत्यमेव मृगेंद्र, पर्याय क्रमांक सी श नो वरुण, पर्याय क्रमांक डी वि वीरभोग्या वसुंधरा. तर मित्रांनो, भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय आहे? तर श नो वरुण, म्हणजेच पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न, भारतात गुलाबी शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? गुलाबी शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर पर्याय क्रमांक ए जौनपूर, पर्याय क्रमांक बी चंदीगड, पर्याय क्रमांक सी जयपूर आणि पर्याय क्रमांक डी शिमला. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जयपूर. मित्रांनो, जयपूर हे जे शहर आहे ते गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीस ज्या देशात सुरू आहे त्या देशाची राजधानी कोणती? तर पर्याय क्रमांक ए आहे पॅरिस, पर्याय क्रमांक बी माद्रिद, पर्याय क्रमांक सी वुहान आणि पर्याय क्रमांक डी मिलान.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पॅरिस. लक्षात ठेवा, ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीस ज्या देशात सुरू आहे त्या देशाची राजधानी कोणती आहे? तर पॅरिस. पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न, रायनो रायमोना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? रायमोना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय क्रमांक ए ओरिसा, पर्याय क्रमांक बी आसाम, पर्याय क्रमांक सी राजस्थान आणि पर्याय क्रमांक डी तामिळनाडू. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम. लक्षात ठेवा, रायमोना हे जे नॅशनल पार्क आहे ते आसाम ह्या राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, गणपती मंदिर व गरम पाण्याचे कुंड असलेले वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क्रमांक ए पालघर, पर्याय क्रमांक बी वाशिम, पर्याय क्रमांक सी बुलढाणा आणि पर्याय क्रमांक डी ठाणे. तर मित्रांनो, गणपती मंदिर व गरम पाण्याचे कुंड असलेले वज्रेश्वरी हे जे ठिकाण आहे ते ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, डब्याला झाकण म्हटले, झाकणाला पिंप म्हटले, पिंपाला पेन म्हटले तर दुष्काळात पाणी कशात साठवाल? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पेनमध्ये. लक्षात घ्या, कारण तर पर्याय क्रमांक डी पेन ह्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, विशेष नामाचा प्रकार ओळखा. तर विशेष नामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर पर्याय क्रमांक ए हिमालय, पर्याय क्रमांक बी गाय, पर्याय क्रमांक सी तो आणि पर्याय क्रमांक डी नदी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमालय. हिमालय हे विशेष नामाचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न, झिका विषाणू कशातून संक्रमित होतो? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक ए आहे पाण्यातून, पर्याय क्रमांक बी डासाच्या चाव्यातून, पर्याय क्रमांक सी दूषित अन्न आणि पर्याय क्रमांक डी हवा. तर झिका हा जो विषाणू आहे तो कशातून संक्रमित होतो? तर पर्याय तर पर्याय क्रमांक बी डासाच्या चाव्यातून याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, गुजरात राज्याची राजधानी काय आहे, म्हणजेच कोणती आहे? तर पर्याय क्रमांक ए अहमदाबाद, पर्याय क्रमांक बी सौराष्ट्र, पर्याय क्रमांक सी सुरत आणि पर्याय क्रमांक डी गांधीनगर. तर गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर गांधीनगर, पर्याय क्रमांक डी.
पुढचा प्रश्न पाहूया. होणाऱ्या बाळामध्ये स्पिना बिफिडा रोग टाळण्यासाठी गरोदर महिलांना कुठल्या आम्लाचा डोस दिला जातो? तर पर्याय क्रमांक ए फॉलिक, पर्याय क्रमांक बी लॅक्टिक, पर्याय क्रमांक सी मलिक आणि पर्याय क्रमांक डी अस्कॉर्बिक. पुढचा प्रश्न पाहूया. वर्ष महिने तर किलोमीटर टिंबटिंब. तर लक्षात घ्या, वर्ष म्हणजे महिने, तर महिन्यामध्ये वर्षामध्ये काय असतात तर महिने असतात, म्हणजेच बारा महिन्याचं एक वर्ष असतं. तर किलोमीटर, तर किलोमीटर कशामध्ये मोजलं जातं? तर किलोमीटरचं काय येईल? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे मीटर, पर्याय क्रमांक बी पाऊंड, पर्याय क्रमांक सी सेकंद आणि पर्याय क्रमांक डी एकक. तर मित्रांनो सर्वांच्या लक्षात आलं असेल, जर वर्ष म्हणजे महिने तर किलोमीटर म्हणजे काय तर मीटर. पर्याय क्रमांक ए ह्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची हिवाळी अधिवेश हिवाळी राजधानी कोणती? मित्रांनो महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए कोल्हापूर, पर्याय क्रमांक बी नागपूर, पर्याय क्रमांक सी मुंबई आणि पर्याय क्रमांक डी पुणे. तर महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती आहे? तर नागपूर, पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर पर्याय क्रमांक ए गरुड, पर्याय क्रमांक बी शेकरू, पर्याय क्रमांक सी करडी आणि पर्याय क्रमांक डी धनेश. तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरू, पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न, गुणसूत्रे ही कशाची बनलेली असतात? तर पर्याय क्रमांक ए आहे डी एन ए, बी कायिक पेशी, सी आर एन ए आणि डी थायमिन. तर मित्रांनो गुणसूत्रे ही कशाची बनलेली असतात? तर ती डी एन एची बनलेली असतात, म्हणजेच पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, त्याने गैरप्रकार केला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, या वाक्यात आणि हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे शब्दयोगी, बी उभयान्वयी, सी अवलंबी आणि डी समुच्चय बोधक. तर याचं उत्तर आहे समुच्चय बोधक, पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न, ध्वनिदर्शक पर्याय निवडा. कबुतराचे टिंबटिंब. तर कबुतराचा आवाज ध्वनिदर्शक म्हणजेच ध्वनी म्हणजे काय तर आवाज, तर ध्वनिदर्शक पर्याय निवडायचा आहे. तर पर्याय क्रमांक ए किलबिल, बी गुंजारव, सी घुमणे आणि डी चुकचुकणे. तर कबुतराचे काय असतं तर घुमणे, पर्याय क्रमांक सी.
पुढचा प्रश्न, रात्री झाडाखाली झोपू नये कारण रात्री झाडे टिंबटिंब उत्सर्जित करतात. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक A nitrogen, B oxygen, C carbon dioxide आणि डी सल्फर. तर मित्रांनो, रा रात्री झाडाखाली झोपू नये कारण रात्री झाडे कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करतात, म्हणजेच पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, क्षणभंगूर म्हणजे काय? लक्षात घ्या, क्षणभंगूर म्हणजे काय? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे क्षणात नष्ट होणारे, पर्याय क्रमांक बी क्षणात बनणारे, पर्याय क्रमांक सी क्षणोक्षणी आणि पर्याय क्रमांक डी क्षणात येणारे. तर क्षणभंगूर म्हणजे काय? तर क्षणात नष्ट होणारे, पर्याय क्रमांक ई. पुढचा प्रश्न, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कुठली? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक A Reserve Bank of India, पर्याय क्रमांक B State Bank of India, पर्याय क्रमांक सी बँक ऑफ इंडिया आणि पर्याय क्रमांक डी कॅनरा बँक. तर भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय जिला आपण म्हणतो. तर एस बी आय ही सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक मानली जाते. पुढचा प्रश्न, तर अ हे विधान पहा, सर्व पोलीस ठाणी ऑनलाईन जोडली जाणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. आणि बी विधान आहे सी सी टी व्ही निगराणीखाली असलेले पुणे हे देशातील पहिले शहर ठरले आहे. तर पर्याय पहा, अ बरोबर ब चूक, ब आहे बी पर्याय आहे ब बरोबर अ चूक, सी पर्याय आहे दोन्ही चूक आणि डी पर्याय आहे दोन्ही बरोबर. तर मित्रांनो, दोन्ही अ आणि ब पैकी कोणतं विधान बरोबर आहे आणि कोणतं विधान चुकीचं आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे की दोन्ही बरोबर, म्हणजेच पर्याय क्रमांक डी. लक्षात घ्या, सर्व पोलीस ठाणे ऑनलाईन जोडली जाणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे हे विधान बरोबर आहे. आणि ब विधान आहे सी सी टी व्ही निगराणीखाली असलेले पुणे हे देशातील पहिले शहर ठरलेलं आहे हे देखील विधान बरोबर आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक डी दोन्ही विधान बरोबर हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनतापत्र व टिंबटिंब ही वृत्तपत्रे सुरू केली. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए मूकनायक, पर्याय क्रमांक बी सुधारक, पर्याय क्रमांक सी केसरी आणि पर्याय क्रमांक डी भारत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मूकनायक. लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनतापत्र व मूकनायक ही वृत्तपत्रे सुरू केलेली आहेत.
पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न, खालीलपैकी ऊर्जेचा अक्षय स्रोत कुठला? तर पर्याय क्रमांक ए कोळसा, पर्याय क्रमांक बी बिदुनामी कोळसा, पर्याय क्रमांक सी एल पी जी आणि पर्याय क्रमांक डी सौर ऊर्जा. तर अक्षय ऊर्जेचा स्रोत कोणता आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सौर ऊर्जा. लक्षात. पुढचा प्रश्न, क्लोनिंग पद्धतीने बनलेल्या पहिल्या मेंढीचे नाव काय? क्लोनिंग पद्धतीने बनलेल्या मेंढीचं नाव विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए आहे राणी, पर्याय क्रमांक बी डॉली, पर्याय क्रमांक सी मोली आणि पर्याय क्रमांक डी मेरे. तर क्लोनिंग पद्धतीने बनलेल्या पहिल्या मेंढीचं नाव काय आहे? तर डॉली, पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न पाहूया. नॉन स्टिक भांड्यांना कशाचे आवरण देतात? पर्याय क्रमांक ए टेफ्लॉन, पर्याय क्रमांक बी सारिडीन, पर्याय क्रमांक सी बोरॉन आणि पर्याय क्रमांक डी कॅडियम कॅडमियम. तर नॉनस्टिक भांड्यांना कशाचे आवरण देतात? तर टेफ्लॉन, पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न पाहूया. खायच्या मिठात काय द्रव्य मिसळलेले असते ज्यायोगे गलगंड होणार नाही? तर पर्याय क्रमांक ए सैंधव, पर्याय क्रमांक बी आयोडीन, पर्याय क्रमांक सी शेंदेलोन आणि पर्याय क्रमांक डी ॲस्कॉर्बिक ॲसिड. तर मित्रांनो, खायच्या मिठात असं काय द्रव्य मिसळलेलं असतं की ज्याने गलगंड होणार नाही? तर याचं उत्तर आहे आयोडीन. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक बी. तर आयोडीनमुळे गलगंड होणार नाही आणि ते आयोडीन आपल्या खायच्या मिठामध्ये मिसळलेलं द्रव्य आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द चंद्रचा समानार्थी नाही? नाही विचारले तर चंद्र या शब्दाचा समानार्थी नाही असा शब्द कोणता आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे हिमांशू, पर्याय क्रमांक बी सुधाकर, पर्याय क्रमांक सी तनुज आणि डी शशी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तनुज. तर मित्रांनो, तनुज हा जो शब्द आहे तो चंद्र या शब्दाला समानार्थी शब्द नाही. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय संरक्षण सल्लागार कोण आहेत? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक A Ajit Doval, B Hiren Chatterjee, C N Subbarao आणि डी निरुपमा राव. तर भारताचे राष्ट्रीय संरक्षण सल्लागार कोण आहेत? तर ते आहेत अजित डोवाल, पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न, नाकाला मिरच्या झोंबणे म्हणजे काय? तर पर्याय क्रमांक ए पराभूत होणे, पर्याय क्रमांक बी जखमी होणे, पर्याय क्रमांक सी राग येणे आणि पर्याय क्रमांक डी जिंकणे.
तर नाकाला मिरच्या झोंबणे म्हणजे काय? तर राग येणे, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न, निरागस या विरुद्धार्थी शब्द कोणता? निरागसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे निष्पाप, पर्याय क्रमांक बी हुशार, पर्याय क्रमांक सी सुंदर आणि पर्याय क्रमांक डी पापी. तर तर पापी, पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हा नारा कोणी दिला? पर्याय क्रमांक ए नेताजी सुभाषचंद्र बोस, पर्याय क्रमांक बी महात्मा गांधी, पर्याय क्रमांक सी सी राजगोपालचारी आणि पर्याय क्रमांक डी भगत सिंग. तर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हा नारा कोणी दिलेला आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस, पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कुठला ग्रंथ लिहिला? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे अभंग, बी रणमोचन, सी विद्यार्थी आणि डी ग्रामगीता. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर ग्रामगीता, पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न, लावणी महाराष्ट्र तर बिहू टिंबटिंब. लक्षात घ्या, लावणी ही कुठली आहे? तर महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी आहे. तर बिहू ही कोणत्या कोणत्या राज्याचं प्रसिद्ध आहे? तर ते पर्यायामध्ये ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए राजस्थान, बी ओरिसा, सी आसाम आणि डी मेघालय. तर बिहू हे कोणत्या राज्याचं प्रसिद्ध आहे? तर ते आसाम, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न, गोष्टी या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग कोणते? तर पर्याय क्रमांक ए स्त्रीलिंग, बी पुल्लिंग, सी नपुसकलिंग आणि डी उभयलिंग. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्त्रीलिंग. पुढचा प्रश्न, जी एस टी हा कर कुठल्या वर्षी लागू झालेला आहे? म्हणजेच जी एस टी जी सुरू झालेली आहे ती कोणत्या वर्षापासून सुरू केलेली आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए दोन हजार सतरा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार बावीस आणि डी दोन हजार तेवीस. तर जी एस टी हा जो कर आहे तो दोन हजार सतरा या वर्षीपासून सुरू केलेला आहे किंवा लागू झालेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप कुठल्या महासागरात आहे? तर पर्याय क्रमांक ए प्रशांत महासागर, पर्याय क्रमांक बी हिंदी महासागर, पर्याय क्रमांक सी भूमध्य आणि पर्याय क्रमांक डी दक्षिणी. तर लक्षद्वीप कुठल्या महासागरात आहे? तर हिंदी महासागरामध्ये, पर्याय क्रमांक बी.
पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? तर महिला दिवस, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए एकवीस जून, बी सोळा जून, सी आठ मार्च आणि डी अकरा जून. तर आंतरराष्ट्रीय महिला दिवस हा आठ मार्च या दिवशी साजरा करण्यात येतो. पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न, टिंबटिंब केवढा मोठा हा पर्वत. तर टिंबटिंब केवढा मोठा हा पर्वत या जागी कोणता शब्द येईल? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे अबब, बी अरे रे, सी शी आणि डी यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अबब. तर अबब केवढा मोठा हा पर्वत असं हे वाक्य होईल, म्हणजे पर्याय क्रमांक ए आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, हा चिकू साखरेपेक्षा मधुर आहे, तर अलंकार ओळखा. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए व्यतिरेक, पर्याय क्रमांक बी दृष्टांत, पर्याय क्रमांक सी अनन्वय आणि डी श्लेष. तर हा चिकू साखरेपेक्षा मधुर आहे, तर अलंकार कोणता आहे? तर व्यतिरेक अलंकार आहे. पर्याय क्रमांक ए आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए तापी, बी गिरणा, सी कृष्णा आणि डी गोदावरी. तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गोदावरी. पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न, राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र कोठे आहे? तर पर्याय क्रमांक ए दिल्ली, बी पवनार, सी सेवाग्राम आणि डी पाटणा. राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र कोठे आहे? तर ते आहे पवनार या ठिकाणी, म्हणजेच पर्याय क्रमांक बी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, संत ज्ञानेश्वर मा ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? तर पर्याय क्रमांक ए आर्वी, पर्याय क्रमांक बी आळंदी, पर्याय क्रमांक सी शिर्डी आणि पर्याय क्रमांक डी आहे पुणतांबे. तर संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? तर ती आळंदी या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न, ध्वनी पातळी कोणत्या एककात मोजतात? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक ए आहे डेसिबल, पर्याय क्रमांक बी सोनार, पर्याय क्रमांक सी हर्ट्स आणि पर्याय क्रमांक डी मेगा हर्ट्स. तर ध्वनी पातळी ही कोणत्या एककात मोजतात? तर ती डेसिबल ह्या एककामध्ये मोजली जाते, म्हणजेच पर्याय क्रमांक ए आपले योग्य उत्तर असेल.